Hello guys, please like, comment and subscribe our channel.
Bharatiya Janata पार्टीच्या मंडल क्रमांक 2च्या अध्यक्षा, रिद्धी जान्हवी फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्रलेखा मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मंडल क्रमांक 2तर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. रामलालजी चौबे स्कूल येथे या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले असून, आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशातून कुठलीही बॅनरबाजी न करता चित्रलेखा मालपाणी यांनी आपला वाढदिवस अगदी साधेपणाने साजरा केला आहे. वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसाला अवाढव्य खर्च करतात, मात्र चित्रलेखा मालपाणी यांना अपवाद असून आपला वाढदिवस सामाजिक कार्य करत वाढदिवस त्यांनी आपला साजरा केला आहे. आरोग्य तपासणी शिबिर घेत हा वाढदिवस त्यांनी सामाजिक उपक्रमातून साजरा केला. यामध्ये जनरल फिजिशियन, BP, sugar, गुडघेदुखी, ECG अशा विविध आजारांच्या आरोग्य तपासणी करण्यात आली असून, या आरोग्य तपासणी शिबिराप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या महिला महानगर अध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, माजी उपमहापौर सुनील खडके, गीताताई नागला, अपर्णा भालोदकर, मंजू पुरोहित, भारती वाणी, अर्चना वाणी, संगीता समाधानी, नैना दुसाने, अनिल दालवाला, शारदा सारडा, पद्मावती दालवाला, मंगला झवर, आशिका सारडा, योगिता वाणी, रिद्धी मालपाणी, देवका जाधव, प्रमिला तायडे, राहुल घोरपडे, जयेश भावसार, भरत वाणी, अनिल दालवाला, राहुल संकत, अशोक घाटगे, माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे, चंद्रप्रकाश सारडा, दीपक कोळी, प्रशांत पाटील आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात चित्रलेखा मालपाणी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज वाल्मिक नगर परिसर मंडळ क्रमांक 2, रिद्धी जानवी फाउंडेशन आणि उल्हास पाटील मेडिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने चौबे शाळा येथे 30 ऑगस्ट रोजी आपण माझ्या वाढदिवसानिमित्त भव्य भव्य शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये आपल्याला डायनामिक पद्धतीने नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी, ECG, sonography, angiography तसंच महिलांचे गर्भ तपासणीचे विकार, हृदयरोग विकार याच्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया त्या आपण आज मोफत या ठिकाणी करणार आहोत. ज्यांना काही प्रॉब्लेम झाला मोठा तर त्यांचाही हॉस्पिटलमध्ये मोफत इलाज होणार आहे. तर यासाठी सगळ्या जळगावकरांना आवाहन आहे की इथं येऊन सगळ्यांनी तपासणी करावी.
नाही, वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसावर खूप काही खर्च करतात, मात्र यामागचा उद्देश नेमका काय होता आपला?
वाढदिवस म्हटला की इतर काही लोक खूप काही खर्च करतात, तर माझा उद्दिष्ट असा होता की आपण वाढदिवसाच्या दिवशी इतर अदरवाईज खर्च न करता एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी केलं तर आपल्याकडून प्रत्येकालाही प्रेरणा मिळते. तर या ठिकाणी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याच्यामधून मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की वाढदिवस म्हणजे इतर खर्च न करता, पार्टी न देता, केक वगैरे न कापता, बुकेचा खर्च न करता प्रत्येकाने एक काहीतरी सामाजिक उपक्रम करावा, जेणेकरून प्रत्येकाला वेगवेगळी प्रेरणा मिळेल आणि यामधून समाजाला एक वेगळ्या प्रकारे मेसेज जाईल. माझ्या सहकारी ज्या महिला आहेत त्यांचं सहकार्य मला नेहमीच लाभत असतात. तर प्रत्येकाने महिलेला पुढे जाण्यासाठी संधी द्यावी आणि प्रत्येकाने सोबत एक महिला महिलेसोबतच राहून खूप काही करू शकते असं आवाहन मी प्रत्येक जळगावकरातील महिलांना करते. आज मोदीजींनी बचत गट ही संकल्पना घेऊन महिलांसाठी खूप काही केले आहे. तर याच्यामधून बचत गटाअंतर्गत महिलांनी जुळून राहावे, वेगवेगळे उपक्रम करावे आणि सगळ्या महिलांनी एकत्रीकरण करावे.
चित्रलेखा मालपाणी ही माझी पत्नी आहे. ती गेल्या 6 वर्षापासून ह्या कार्यक्रमाचा आयोजन करीत आहे. ती प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमाचा विविध पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन करते. आज तिच्या वाढदिवसानिमित्त तिने ह्या आरोग्य शिबिराचे भव्य आयोजन केले आहे. त्यामुळे गोरगरिबांना ह्या सवलतीचा लाभ व्हावा, त्या आरोग्य शिबिराचा लाभ व्हावा या निमित्ताने तिने हे आयोजन केलेले आहे. हे आयोजन अतिशय नाविन्यपूर्ण आणि योग्य रीतीने तिने हे आयोजित केलेले आहे.